कथित खिचडी पुरवठा प्रकरणात Shivsena सचिव Suraj Chavan यांना गोवणाऱ्या ईडीला मुंबई उच्च न्यायालयाने आज दणका दिला. खिचडी पुरवण्याचे कंत्राट मिळवले यासाठी Suraj Chavan यांनी पालिकेवर दबाव आणून आर्थिक घोटाळा केल्याचा ईडीचा दावा फेटाळून लावत हायकोर्टाने Suraj Chavan यांचा जामीन अर्ज मंजूर केला. न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांनी लाखाच्या जात मुचलक्यावर चव्हाण यांची सुटका करण्याचे आदेश दिले. Shivsena सचिव Suraj Chavan यांची तेरा महिन्यानंतर आज जामिनीवर सुटका झाली. आर्थर रोड तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर Suraj Chavan यांनी कुटुंबासह मातोश्री निवासस्थानी जाऊन Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackarey यांचे आशीर्वाद घेतले. त्याचबरोबर Shivsena नेते Aaditya Thackarey यांची गळाभेटही घेतली. सर्वच विकाऊ आणि गद्दार नसतात हे सूरजसारखा सच्चा, कडवट, निष्ठावान शिवसैनिकाने दाखवून दिले. सूरज आणि त्याच्या कुटुंबियांचा Shivsena ला अभिमान आहे, असे कौतुकोद्गार यावेळी Uddhav Thackarey यांनी काढले. Suraj Chavan आज सुटणार हे समजल्यानंतर आर्थर रोड तुरुंगाबाहेर कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. चव्हाण यांचे आई, वडील, पत्नी आणि दोन मुलेही उपस्थित होते. Suraj Chavan मातोश्री निवासस्थानी पोहोचताच Aaditya Thackarey त्यांना भेटण्यासाठी आले. चव्हाण यांनी त्यांची गळाभेट घेतली. यावेळी ते गहिवरले होते. त्यानंतर Uddhav Thackarey यांची भेट घेतली. यावेळी रश्मी ठाकरे यांनी सूरज यांचे औक्षण करून स्वागत केले. Uddhav Thackarey यांनी Suraj Chavan व कुटुंबियांचे कौतुक केले. ते म्हणाले की, आज Suraj Chavan यांच्या मुलाचा वाढदिवस आहे. मुलाच्या वाढदिवशी त्याचे वडील घरी आज घरी आले आहेत, तर हा आमचा लढणारा वाघ, असे Aaditya Thackarey म्हणाले. अनेक डरपोक गद्दार झाले, पळून गेले, सर्व काही मिळूनही चोरासारखे पळून गेले, कृतघ्न झाले. ज्या उद्धवजींनी भरभरून दिलं त्यांच्याच वडिलांचा फोटो, दिलेलं नाव चोरलं आणि आईसारख्या पक्षावर वार करून निर्लज्जपणे मंत्रिपदही मिळवली आणि पापाचा अमाप पैसा साठवला. पण दुसऱ्या बाजूला मात्र एक प्रामाणिक माणूस, आमचा लढणारा वाघ आणि भाऊ सूरज, अशी एक्स पोस्ट करत Shivsena नेते युवासेना प्रमुख Aaditya Thackarey यांनी लढाऊ बाण्याने संकटाला सामोरे जाणाऱ्या Suraj Chavan यांचे कौतुक केले. साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.